आदेश. अखिल भारतीय श्री क्षेत्र नवनाथ झुंडी बेस बारा पंत गुरु गोरक्षनाथ आखाडा Kalbhairavnath Devsthan नपावाडी इथं आज कालभैरवनाथ भगवानचा जन्म उत्सव साजरा करण्यात आला व पंचक्रोशीतील भाविकांनी लघुरुद्र रुद्राभिषेक व लघु भैरव शस्त्रचंडी याग याचा लाभ घेतला. पंचक्रोशी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा पण लाभ घेतला व इथं पंचक्रोशी सर्व भाविकांनी येऊन भाव कालभैरवनाथ देवस्थानचं अकरा वेळा कालभैरवनाथ पठण केलं व स्वामी समर्थ केंद्रामधले भाविकांनी इथं येऊन हजेरी दिली व आपल्या पंचक्रोशीतील ज्या उत्सुक नगरसेवक होते, जे नगराधीश मला उत्सुक होते, ते पण इथं देवा बाबाचा आशीर्वाद घेऊन आला, घेऊन गेले. या वर्षाची का परंपरा ही आठशे वर्षा जुनी परंपरा आहे. ही तांब्या पितळाची नगरी पुनतांबा. विक्रमदत्त ते राजा होते, भरतरीनाथ त्यांचे बंधू होते. भरतरीनाथाला विक्रमदत्त राजांनी नऊशे एकर जागा दान दिली होती आणि इथून दोनशे चौसष्ट किलोमीटर सोनारीला भैरवनाथाचं इथून गुपित स्थान आहे आणि गुफा आहे. दर वर्षांनी बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो अखिल भारतीय श्री क्षेत्र नवनाथ झुंडीचा. त्र्यंबकून आपले नाथपंथीय झुंडी निघते आणि ती झुंडी एक झुंडी कलजी भैरवनाथ मठाला जाते आणि एक झुंडी जी आहे ती आपल्या सोनारीला जाते. सोनारीची झुंडी इथं येऊन पात्र देवता एक दोन दिवस इथं राहून ही झुंडी आपली सोनारीला जाते आणि याच्यानंतर कुंभमेळा पूर्ण होतो. दर बारा वर्षांनी कुंभमेळा पूर्ण झाल्यानंतर काशीचं पाणी, भैरवनाथाच्या आपल्या बाराचं पाणी आणि सोनारीचं पाणी हे दुधावाणी सफेद होतो. तेव्हाच आमच्या नाथ संप्रदायाचा जो कुंभमेळा असतो तो पूर्ण झाला असं आमची नाथ संप्रदायाची पूर्ण आहुती असते. बोल कालभैरवनाथ महाराज की जय. काल भैरवनाथांच्या शिष्यांना मी एकच संदेश देऊ शकतो का काल भैरवनाथाचा अर्थ जो भरण करतो, भरभराटी करतो, भरण पोषण करतो आणि भयनाशन करतो. जगामध्ये देव तर सर्वच आहे, आपण तेहतीस कोटी देवदेवतामध्ये जो आहे जो काळाच्या दरवाजा जो काळाला बी वापस करू शकतो असा महाकाल भगवानच आहे. बोल महाकालेश्वर भगवान की जय. म्हणून दर्शन पिलभत्त संपर्शनम पापनाशनम अघोर पाप संवरण एक बिल्व शिवार्पणम बम बम काशिकापुराधिनाथम काल भैरवम भजे. देवाने सांगितलं भूत संघ नायकम विशाल कीर्तिदायकम, सर्व भूतांचा संघ नायक येतो आणि ज्याच्या चरणी आपण लागलं तर कीर्ती यश हे आपल्या चरणी दासी बनून लाभते. आजही याच्या येत्या कुंभमेळ्याच्या दोन हजार सत्तावीस मध्ये अखिल भारतीय श्री क्षेत्र नवनाथ झुंडीचे इथं दहा हजार साधू येतात आपल्या इथं आणि त्यांची पात्र देवता निघून ही कूच आपल्या कधी भैरव मठाकडे निघतील सर्व पात्र देवता नाथ संप्रदायाची. त्याच्यातले अर्धे साधू जे असतात ते आपल्या दक्षिणकडे जे राजा चुनला जातो सोनारीचा पात्र देवता घेऊन ते आपल्या नगर मार्गे सोनारीला जातात आणि तिथे जे साधू असतात दोन अडीच हजार साधू ते दर बारा वर्षांनी आपल्या इथे येत असतात.